<laughs> बघा काय दृश्य आहे बघा. <laughs> सो मित्रांनो, पवार व्लॉगच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिसळ पाव. <laughs>
ह्या पट्ट्यामध्ये शेती वगैरे केली जाते आणि हे जे तुम्हाला उभे उभे गवत जे दिसतंय ना, तो आहे गवती चहा.
नमस्कार मित्रांनो, मी संदीप पवार आपलं स्वागत करतो आपल्या भाग 2 या व्हिडिओमध्ये. तुम्ही आत्ताच बघितलं, म्हणजे लास्ट व्हिडिओ होता आपला चावंड किल्ल्याचा. चावंड किल्ला आपण फिरलो, चावंड दुर्ग भ्रमंती केली आणि आता हा 2 भाग ह्याच्यासाठी टाकतोय कारण पहिल्या भागामध्ये मला प्रॉपर आपला गडकिल्ल्याचा एक भ्रमंतीचा व्हिडिओ दाखवायचा होता आणि त्याच्यामध्ये मला बाकी गोष्टी ॲड करायच्या नव्हत्या. तर मित्रांनो, बेत असा आहे की तुम्ही बघू शकता चावंड किल्ला इथे वरतीच आहे आणि इकडे हे हॉटेल आहे जिथे आम्ही आमचं सगळं साहित्य वगैरे ठेवलं होतं आणि त्या दादांना आम्ही सांगितलं की आम्हाला स्टे करायचं, कॅम्पिंग करायचं. तर त्या दादांनी इकडे एक प्लेस आहे असं सफाट, तर तिकडे आम्हाला अलाव केलं की तुम्ही तिथे टेंट करू शकता, लावू शकता आणि राहू शकता तिकडे. सो मित्रांनो, या व्लॉगमध्ये टेंट आणि आमची चाललेली धमाल मस्ती, आम्ही काय काय करणार आहोत आज ते तुम्हाला सगळं बघायला भेटणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप मजा येणार आहे आणि हा एरवीच्या व्हिडिओंपेक्षा हा वेगळा व्हिडिओ असणार आहे. So stay tune guys, bye. तर आम्ही आमचा स्वतःचा टेंटसुद्धा घेतलेले आहेत. 2 टेंट आहेत आमच्याकडे, 3 टेंट आहेत ना रे आपल्याकडे? हां, 3 टेंट आहेत आणि एक प्रॉपर आमच्याकडे एक सेटअप चांगला रेडी केलेला आहे. आणि बघूया आता, देर आहे दुरुस्त आहे. आता 2025चा पहिला ट्रेक झालेला आहे आणि 2025ची पहिली कॅम्पिंगसुद्धा आपण इकडेच करणार आहोत. सो मित्रांनो, मी तर खूप एक्सायटेड आहे, तुम्ही पण एक्सायटेड आहात ना? I know तुम्ही आहात. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाय. <laughs> भाई, हे ना व्हिडिओवरती दाखवण्यासाठी खूप छान वाटतं. चहा बनवला, वाव, सह्याद्रीत जाऊन खूप सुंदर मॅगी बनवली, जेवण बनवलं. हे असं असतं यूट्यूबर लोकांचं काम, दाखवायचं भारी भारी आणि अशी भांडी घासायला लागतात सह्याद्रीत येऊन.
सो मित्रांनो, कपडे झाले चेंज आणि आपला टेंट पण व्यवस्थित झाला आहे आणि आपल्या बाईक्स वगैरे आपण व्यवस्थित लावल्या तिकडे. आणि जे हॉटेल प्रसन्नगड करून आहे जिथे त्या दादांकडे आपण सगळ्या गोष्टी अरेंज करून दिल्या त्या दादांनी. तर आता मी चाललो आहे त्यांना सांगायला की चहा बनवायला, because चहाचं साहित्य सगळं आहे माझ्याकडे, परंतु असं त्यांना पण वाटलं नाही पाहिजे की माझ्याकडनं काही विकत घेत नाही आहेत, कारण त्यांच्यासाठी उदरनिर्वाहाचं साधन तेवढंच एकमेव आहे. सो मी आता त्यांना चहा सांगतो. हे लोक आपले आता चेंज करतात, जसं Pawarvlogs रेडी झालेलं आहे तसे बाकीचे सगळे रेडी होतील. सो आता चहा त्यांना सांगतो आहे. चहा पिऊन झाल्याच्या नंतर आपल्याला बनवायची आहे मॅगी, जी मी खात नाही, बट ह्या लोकांना बनवून देईन आणि मला पण खावं वाटले तर थोडी टेस्ट करेन. I don't know, काय माहिती, मला मॅगीची टेस्ट नाही जमत, बऱ्याच लोकांना जमते, मला नाही जमत. सो नाही आवडत. सो बनवून देऊ शकतो मी, but I will taste today. So मित्रांनो, हेच ते हॉटेल आहे, हॉटेल प्रसन्नगड. आणि दादा आपल्याला चांगला कॉपरेट करतात आणि दादांचीच एक समोर प्रॉपर्टी आहे. सो आता मी दादांना तिथे चहा सांगायला गेलो होतो, दादांनी मला इथनं आवाज दिला, त्यांच्याशी माझं बोलणं झालं. सो ते काहीतरी करताय. सो मी त्यांना बोललो की चला आपण त्यांच्याशीच जरा गप्पा मारूया. नमस्कार. आणि तुम्ही इथे बघू शकताय चांगला लॉन एरिया आहे आणि इकडे एक टेंट आहे हटवालं आणि एक मास्टर टेंट आहे. पूर्ण घराची फिलिंग आहे भाई. तुम्ही बघू शकता मोठा टेंट आहे आणि इथं छोटा टेंट आहे काय.
बार तुम्हाला
तर दादा तुम्ही सांगा ना प्लीज.
आणि छोटे पण टेंट पण लावतो.
छोटे टेंट पण आहेत आपल्याकडे.
6 बाय 6चे कपलसाठी सगळ्यांना जेवण वगैरे, व्हेज नॉनव्हेज, चहा नाश्ता, आंघोळी सोय वगैरे सगळे
अच्छा अच्छा, सगळी फॅसिलिटी तुम्ही देता.
फॅसिलिटी सगळे.
सो मित्रांनो, तुम्ही या गडाकडे आल्याच्या नंतर असं मुळीच मनात विचार करू नका की तिथं आपली गैरसोय होईल. दादा आहेत, दादांचा नंबर वगैरे मी आता डिस्क्रिप्शनमध्ये देईन.
रात्रीचं कॅम्प फायर वगैरे सगळं.
अच्छा, रात्रीचं कॅम्प फायरसुद्धा होतं आहे मित्रांनो तिकडे. तर खूप चांगली प्रॉपर्टी आहे आणि बघू शकता पूर्ण गवताचा लॉन आहे. तुम्ही इथे स्पोर्ट्स वगैरे खेळू शकता फॅमिलीसोबत.
गडाच्या शेजारीच आहे, गडाच्या शेजारीच आहे.
हां हां, आणि तुम्ही बघू शकताय हा गड आहे इकडे, चावंडगड, आणि ह्याच्या बाजूला हा एक टेंट आहे आणि हा एक टेंट आहे. तर फॅसिलिटी खूप आहे, बसण्यासाठी पण फॅमिलीसाठी खूप चांगली व्यवस्था आहे. आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये जर तुम्हाला एखादा विकेंड घालवायचा असेल तर मग मी तुम्हाला जेन्युअनली रिकमेंड करेन. एक ट्रेक पण होऊन जाईल तुमचा, एक इतिहासाशी निगडीत पण व्हाल आणि हे निसर्गाच्या सानिध्यामध्ये तुम्हाला एक राहायची एक दिवसाची एक बोलतात ना की ट्रीट होऊन जाईल ते तुमची.
निसर्गाच्या सान्निध्यामध्ये राहण्याचं.
सो मित्रांनो, आज 5 महिन्याच्या नंतर पवार व्लॉग पुन्हा ॲक्टिव्ह झालेला आहे आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम मला व्हॉट्सअपवरती, इंस्टाग्रामवरती किंवा डायरेक्ट कॉलवरती जे माझे निकटवर्ती आहेत त्यांचे मला नेहमी मेसेज कॉल्स येत होते की पवार भाऊ तुम्ही का थांबलात, काय झालं आहे, आम्ही लोकं आहोत तुम्हाला सपोर्ट करायला, तर तुम्ही पुन्हा चालू करा. आणि तुमचा जो कॉन्टेंट आहे तो रॉ कॉन्टेंट आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काही स्क्रिप्टेड नाही किंवा काही नाही आणि बघायलासुद्धा ते आपुलकीची भावना येते. सो मित्रांनो, दिस is life. आणि जे मी ॲक्च्युअलमध्ये मिस करत होतो 2024 आणि 2025ची सुरुवातसुद्धा. बट देर आहे दुरुस्त आहे. आपला फेब्रुवारीचा महिना आहे, आपला वाढदिवसाचा महिना आहे, 2 तारखेला आपला झालेला बर्थडे आणि तेव्हापासनं फिरतीवरच आहे. सो मित्रांनो, खूप बरं वाटतंय, असंच आयुष्य मला पाहिजे आणि तुम्हालासुद्धा हे असंच आयुष्य भेटावं. तुम्ही पण असं निसर्गाच्या सानिध्यात जावं आणि असे नवनवीन ठिकाणं मी तुम्हाला दाखवून तुम्ही तिथे जाऊन तुमचा आस्वाद घ्यावा, हीच माझी एकमेव भूमिका आहे.
इकडे येऊ नको रे.
विनू,
तुझी भोसडीचा
ए Vinu, Vinu, oh my god, oh my god, कोण झोपलाय, कोण झोपलाय? <laughs> बघा काय दृश्य आहे बघा. <laughs>
हे नाही, हे घे रे. हे नाही.
माधवचा व्हिडिओ काढतोय तो बा.
बाबा टिक्का लावलायस, काय बोलतोयस बाकी?
येस, काय नाही, फ्रेश झालो आता. आधी त्याला मदत करतोय.
कशा वाटतायत आपल्या बाईक्स मित्रांनो, कमाल ना, खूप तगडा व्ह्यू झालाय.
हे कुठल्या डायरेक्शनला घुसव सांग इकडे.
एक मिनिट हा, एक मिनिट हा. हा विनय, मी जे तू बोलणार ना, जे तू बोलणार ते मी एक्झॅक्ट एक्झॅक्ट टाकणार आहे.
तुझं नॉर्थ
मग बोलताना तू काळजीपूर्वक बोल.
तू पहिले हे दे,
हां ठीक आहे,
तू
उशीर पाजायला लागते.
ठीक आहे.
काय पाद्याला लागते?
2 मिनिटं दे.
पाद्याकडे उशी आहे एवढी मोठी.
अरे आहे, पण त्याला दाखवायचे काय आहे ते, त्याला प्रोडक्ट बघायचा आहे.
धर दिली पाद्या.
हां विनय बोल.
मला शॉर्ट पॅन्ट दे ना माझी.
हां बोल, काय बोलत होतास विनय?
हे ह्याच्यात डायरेक्शन दिलंय बरोबर?
हां
जे डायरेक्शन येईल तुझ्या साईडला त्या साईडने तुझ्या घुसवणार.
हां अच्छा.
ठीक आहे.
अरे बाबा ते कांदा कापायची, टोमॅटो कापायची आहे.
तुझा पण कांदा कापतो ना इकडे. नॉर्थ ईस्ट, North east.
इकडे बघून बोल ना. अच्छा टिळा लावलास का?
हा लावलाय.
जाऊ दे, एक माझ्याकडे कोट होता तो बोललो असतो, पण ते कॉन्ट्रोवर्सीवाला आहे. सो नाही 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 नाही,
बोल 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 ना. घाबरलास हे.
ते दाखवायचं नाही यूट्यूबवरती काय पण. सो मित्रांनो, पवार व्लॉगच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिसळ पाव. सो मी येतानाच घरनं काल रात्री घेतलेले ओले मिसळ, ज्याच्यामध्ये मूग, मटकी, वाटाणे, चणे, हिरवे वाटाणे असे आहेत. सो आता आपण कापला कांदा, कापले टोमॅटो, कोथिंबीर कापले, कढीपत्ता आहे याच्यामध्ये. आपल्याकडे 4-5 प्रकारचे मसाले आहेत, शिवाय मी घरनं आणलेले मसाले आणि मिसळपावसोबत खाणारी मिसळ आणि तेल पण आणले मी एका बॉटलमध्ये. सो मित्रांनो, आता माझा सगळा सेटअप झालेला आहे रेडी. आता फटफट मी गॅस लावतो, टोप त्याच्यावर ठेवूया आणि मिसळ बनवायची प्रोसेस स्टार्ट करूया. आणि भांडी वगैरे तर धुवून झालेले आहे, तर मग मला वाटत नाही जास्त वेळ लागेल. मिसळ बनवूया. मिसळ बनवताना व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आपला सगळं साहित्य रेडी आहे. टोप आहे, कटिंग केलेले वस्तू आहेत, मसाले आहेत आणि इथं आपला गॅसचा सेटअप लागला आहे. हे विंडशील्ड आपण बोलू शकतो की ह्या साईडने तर हवा येणार नाही, तर मग ह्या साईडने मी लावलं आहे जेणेकरून हवेमुळे आपल्याला डिस्टर्बन्स होणार नाही. आणि <clears throat> मिसळ आहे ना आपली मिसळ, त्याच्यासाठी आपण एक गावठी इलाज करतो आहे की पिशवीमध्ये आणलेली, तर ते धुवायसाठी आपल्याकडे वेगळं असं काही भांडं नाही आहे, तर पिशवीमध्येच पाणी वतून ते व्यवस्थित धुवून घेतो आहे, कारण मिसळ ओली असते आणि त्याच्यामुळे त्याला एक विशिष्ट प्रकारचा वास येतो. सो धुतल्यामुळे तो वास येणार नाही. सो शेफ अशोक <laughs> आता ते साफ करतोय.
हे गाळणी.
गाळू नको, गाळू नको, do like this, असं असं का.
अजून थोडं पाणी टाक, अजून थोडं पाणी टाक. नाही, अजून थोडं पाणी टाक. त्याने ऑब्झर्व केलं, खेचून घेतलं. बस बस बस.
बस बस. सो काही अशा प्रकारे आपला या रानामध्ये जुगाड आहे. अशोक धुवून घेतोय. सो मी तिथे माझी सुरुवात करतो. मित्रांनो, आपण तेल टाकलं सध्या. तेल टाकल्यानंतर आपल्याला कढीपत्ता नंतर जेवणासाठी पण हवा आहे, तर कढीपत्ता टाकला, आलं लसणाची पेस्ट टाकले, तेल टाकलं आपण सुरुवातीला. आपल्याकडे आता राई, मोहरी आणि जिरं वगैरे नाही आहे, सो आपण कढीपत्ता तेलामध्ये सोडला, त्याच्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकली. कांद्याची शेड थोडी अशी गोल्डन येऊ द्यायची. कांदा तेलात टाकल्या टाकल्या लगेच टोमॅटो नाही टाकायचा. कांदा जोपर्यंत असा शिजत नाही ना तेलामध्ये, त्याशिवाय त्याची अशी चव येत नाही, नाहीतर कसा कच्चा कांदा दाताखाली लागतो आपल्याला. तर आपल्याला आता कांद्याला गोल्डन शेड आले. सो आता मी हे टोमॅटो जे कापले ते मी ह्याच्यामध्ये टाकतोय.
मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे टोमॅटो टाकलं आहे आणि आपल्याला आता मीठ टाकावं लागेल. मीठ हे चमच्याने नाही तर हातानेच थोडासा अंदाज घेऊन टाकायचं असतं केव्हाही, तेव्हा ते जेवण अजून रुचकर बनतं. जोपर्यंत हा मसाला व्यवस्थित भाजला जाणार नाही ना तोपर्यंत आपल्याला त्या मिसळला चव येणार नाही जशी पाहिजे. तुम्ही बघू शकताय थोडं तेल वगैरे दिसतंय आपल्याला. सो आता हे धुतलेले जे मिसळ आहे ते आता मी ह्याच्यामध्ये सोडतोय. परतून घ्यायचे मिसळ, एकजीव झालं पाहिजे. पाणी टाका अशोक सगळं. हां, पाणी टाक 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 आता टाक.
किती? बस.
तर आता आपण आहोत 5 जणं, तर 5 जणांना पुरेल एवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे, कारण जेव्हा ते बॉईल होणार, शिजणार ना, त्यावेळेला थोडं पाणी आटलं जातं. सो अशोक थोडं पाणी होतं ह्याच्यामध्ये. होत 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 मी सांगतो तोपर्यंत. अजून होत, अजून होत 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 हां होत सगळं मग ठीक आहे.
संपलं.
बघू शकता आता चमच्याची डेप तेवढी आहे, म्हणजे एवढं आपण ग्रेव्ही ठेवलं आहे सध्या. म्हणजे 5 जणं आरामात आपला मिसळचा आस्वाद घेऊ शकतात एवढं आपण पुरेसं पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. सो केव्हाही जेव्हा तुम्ही बाहेर असाल ना तेव्हा थोडीशी टेस्ट करून बघायची, उकळी आल्याच्या नंतर शिजले की नाही. आणि दुसरी गोष्ट, जर शिजले की नाही बघायचे तर ह्यातले चणे आणि वाटाणे दाबून बघायचे. जेव्हा ते पावडर होणार ना त्यावेळेला समजायचं ते शिजलेले आहेत. आणि आपण भिजवलेलेच कडधान्य याच्यासाठी घेतले आहेत ना, कारण ते शिजायला जरा सोपे पडतात आणि ओले असल्यामुळे ते लवकर शिजतात. सो आणि मिसळसाठी हे ओलेच कडधान्य वापरले जातात. तर घरचा मसाला, हळद, मीठ, चटणी, मालवणी मिक्स मसाला, लाल तिखट मसाला, मॅगीचा थोडा मसाला आहे, एव्हरेस्ट मटन मसाला आहे, बिर्याणी मसाला आहे आणि मिसळ मसाला आहे. तर असं थोडंसं मसाल्यांचं मिश्रण करून एक टेस्टी आणि लाजवाब अशी मिसळ आपण बनवतोय. Pawarvlogs channel आज पहिल्यांदा कुकिंगचं काहीतरी मी दाखवतोय. बऱ्याच कमी लोकांना माहिती आहे की कुकिंग पण मला बऱ्यापैकी जमते. सो कुकिंगचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल ना हे सांगा, तर मग कुठेतरी आपण एक लोकेशनला जाऊन असंच कुकिंगचे व्हिडिओ बनवत जाऊ आणि नवीन नवीन रेसिपी हे तुमच्यासमोर आणत जाऊ.
असं वाटतंय गावात.
पैसा आता कशाला मारली तर 6 रुपये ना, 6,000
हा चला झालं. मला फक्त हे टाकायचं आहे, स्टोरी टाकायचं.
पाव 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 काढायचे, पाव कुठे पाव?
60,000 नाही ना.
तर आपला मिसळ पाव झालेला आहे रेडी. आम्ही सगळ्यांनी घेतलं आहे वाढून. आम्ही पाच भाऊ आम्ही बसलो आहे सगळेजण. तर आता विनय फर्स्ट ट्राय करतोय, टेस्ट करतोय. तर विनयला आपण विचारूया की विनय, टेस्ट कशी झाली मिसळ पावची, आणि जेन्युइन दे सांग, म्हणजे चांगली नसेल तर नाही बोल आणि चांगली असेल तर हां.
कडक, एक नंबर. उगाच नाही आम्ही तुला शेफ बोलत आमचा.
<laughs> अरे भाई, thank you, thank you भाई. आता मी बनवतोय दाल खिचडी, काइंड ऑफ डाळ आणि भात मिश्रण एकातच, जेणेकरून आपण असं नेचरमध्ये आल्याच्या नंतर आपल्या घरी जशी सोय सुविधा असते ते आपल्याला निसर्गात भेटणार नाही. जेवण दादा देतोय, पण हे निसर्गात जेवण बनवून खायची खूप इच्छा असते, उमेद असते आमच्यासारख्या एका नवख्या लोकांना. सो आता मित्रांनो, मी झटपट आपण कशी काय म्हणजे आपल्याला कालवण आणि भात वेगळं बनवायची गरज नाही, एका ह्याच्यामध्ये आपण कसं बनवू शकतो शॉर्टकटमध्ये मी घरी बनवतो आणि खूप मजा येते खायला. घरी मी लाल मसूरची डाळ वापरतो, आता मी मुगाची डाळ वापरतो आहे. बासमती तांदूळ आणलेत आणि मुगाची डाळ आणले पावशेर म्हणजे 250 ग्राम. आणि आता आपण झटपट खिचडी बनवून घेऊया. सो हा आपला आवडीचा टोप ज्याच्यावरती आपण मिसळ बनवली होती. तेल टाकून घेतलं आपण, तेल जरा भरपूर असावं. हा आपला सगळ्यांचा आवडता कढीपत्ता. आता ह्याच्यामध्ये आपण आल्या लसणाची पेस्ट टाकतोय, थोडी जास्तच टाकूया ह्याच्यामध्ये. आल्या लसणाची पेस्ट आपण तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत कांदा. सो मित्रांनो, आपण गॅस जरा फास्ट ठेवलेला आहे. गॅस फास्ट ठेवल्यामुळे आपल्या कांद्याला हा सोनेरी लूक आलेला आहे. थोडा भाजूनच द्यायचा, कारण मग कांदा कच्चा लागायला नको दाताखाली आला की. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत टोमॅटो. आपल्याला एक टोमॅटो मोठा भेटला इकडे. सो आता मी तो आपल्या ह्याच्यामध्ये टाकतोय. मसाला टाकतो. अशोक, पाणी घेऊन ये. सो मित्रांनो, आता मसाला भाजून घेतलेला आहे आणि ओलं हे तांदूळ धुतलेले आहेत मी, तांदूळ आणि डाळ. तर ओले तांदूळ जास्त वेळ ठेवायचे नसतात, त्यामुळे मी आता हे डायरेक्ट ह्याच्यामध्ये टाकतोय. टाकल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला उशीर नाही करायचा आहे आणि आपल्याला झटपट हे मिक्स करायचं आहे. ठीक आहे, जेणेकरून हा सगळा मसाला जो आहे आपल्या ह्या तांदळाला आणि डाळीला लागेल आणि ते एकजीव होऊन सगळा मसाल्याचा फ्रेग्रन्स हा आपल्याला आपल्या जेवणामध्ये घासाघासाला जाणवेल. सो आता मी ह्याच्यामध्ये पाणी ओततोय.
तर पाणी आपल्याला एवढं ठेवायचं आहे जेणेकरून तांदूळ आणि आपल्या बोटामध्ये एवढं पाणी असेल, तर तेवढं पाणी मी टाकतो आता ह्याच्यामध्ये. एवढ्या बोटाच्या अंतरापर्यंत आपल्याला बघायचं आणि एवढ्या अंतरापर्यंत आपल्याला पाणी टाकायचं आहे जेणेकरून तेवढ्या पाण्यामध्ये ते शिजतं. शिजल्याच्या नंतर जेव्हा पाणी आटणार आहे तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करायचं, गॅस स्लो करायचा आणि स्लो गॅसवरती झाकण मारल्याच्या नंतर स्लो गॅसवरती आपल्याला तो भात शिजवायचा आहे. सो मित्रांनो आता फटाफट माझं झालेलं आहे सगळं. तो आता ह्याला उकळी येईल, उकळी आल्याच्या नंतर जेव्हा मी झाकण मारेन त्याच्यानंतरचा एक फायनल शॉट तुम्हाला दाखवतो. सो मित्रांनो मिसळपाव टेस्ट केली तेव्हा विनयने आपल्याला त्याचं रिॲक्शन सांगितलं होतं, टेस्ट कशी आहे वगैरे. तर आता खिचडी भात बनला आहे आणि सगळ्यांनी वाढून घेतलेलं आहे. तर ह्या वेळेला मी आदित्यला विचारतो की त्याला हा खिचडी भात कसा वाटतं. सो आपण त्याच्याकडनं जाणून घेऊया त्याला नक्की कसा वाटला हा खिचडी भात.
छान झालं. म्हणजे पवारवरती मी एवढ्या कॉन्फिडन्सने बोलू शकतो की त्याने बनवलंय म्हणजे चांगलाच असणार आहे.
नाही, चवीला कसा आहे ते सांग.
चवीलाच चांगला आहे, खरंच चांगला आहे.
ह्याला डेडिकेट असं कुठलं गाणं?
म्हणजे याच्यात मॅगी मिक्स केली आहे का काय कळेना झालं, पण चांगलं आहे.
डेडिकेटेड असं गाणं कुठलं?
ह्याच्यासाठी थांब थांब मी लावतो.
कॉपीराईट लागेल रे.
Light camera action.
गाली घेतो.
गुड मॉर्निंग मित्रांनो. रात्री जेवण झालं, नंतर आम्ही इथे बॉनफायर लावला आणि गप्पा गोष्टी करत थोडे गाणी वगैरे ऐकत कधी रात्रीचे 12 वगैरे वाजले कळलं नाही आणि 12 वाजता आम्ही झोपी गेलो. झोपल्याच्या नंतर आता सगळे एक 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 करून उठतायत आणि तिथे चहाचा सेटअप लावला आहे. चहा वगैरे बनवूया आणि मॅगी आणलं तर मॅगी वगैरे बनवूया. चहा आणि मॅगी खाऊन आपलं ब्रेकफास्ट होऊन जाईल आणि मग आपण इकडनं गो टू होम, पुन्हा आपल्या घराकडे निघूया.
आबा बाहेर चाल. पाणी आहे का?
मित्रांनो चहा ठेवला मी तिकडे, पण चहामध्ये ना आपण गवती चहा टाकूया. सो आता आम्ही चाललो गवती चहा आणायला. निसर्गामध्ये हीच मजा असते. इथे बघितलं मी एका कोपऱ्यामध्ये गवती चहाचं झाड आहे. सो 2-4 पानं जरी भेटली तरी काम झालं. हे बघ, हे उभंवालं आहे ना ते गवती चहा आहे. या दादांचं इथं मळा आहे छोटासा, आणि या मळ्यामध्ये तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. इथं असं ह्या पट्ट्यामध्ये शेती वगैरे केली जाते आणि हे जे तुम्हाला उभे उभे गवत जे दिसतंय ना तो आहे गवती चहा. धर रे, मिरच्या लावल्यात हा, मिरच्या लावल्यात, पाय देऊ नको. कधी कुठली वनस्पती म्हणजे पेरूचा असेल किंवा गवती चहा किंवा काय, त्याचं थोडंसं पान तोडून ना असं चुरगळायचं आणि त्याचा स्मेल घ्यायचा. बाबा स्मेल घे, है ना. आता चाकू हे हाताने पण तुटेल, पण ह्याचे ते काटे बिटे असतात ना ते टोचायला नको म्हणून मी चाकू आणला. मला वाटतं एवढा गवती चहा बाद झाला, उगाच आहे म्हणून घेण्यात पॉईंट नाही. आणि तिथनं घेतल्यानंतर आपण धुतले पाण्यामध्ये, जेणेकरून त्याच्यावरती जर घाण वगैरे असेल काही असेल तर ते निघून जाईल. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही गवती चहाची पानं आपण घेऊन असे कापलेत आणि ते आपल्याला ह्याच्यामध्ये चहामध्ये टाकायचं आहे. तुझ्या रीलसाठी पण घे, गवती चहा चांगला दिसतो. पोर्ट्रेट पण काढू उद्या.
मटक मटक खातो.
ए मग अशोक, अरे तो केक वगैरे आहे तो तरी खा.
सो मित्रांनो आताच मॅगी बनवली आणि मॅगीचा आस्वाद घेत आहेत, बघू शकताय.
असाच राहणार केक आहे इथे. अरे 2 पीस ठेवले तुला. एक नंबर. हा मग ते केक तर खा.
मॅगी अशी पर्सनल मला आवडत नाही टेस्ट वगैरे, बट आज मी खाणार आहे. आणि बघूया आता मॅगी खाऊन मग आम्हाला लवकरात लवकर पॅकिंग करायचे. आता वाजले किती वाजले रे?
11.
आता वाजले ऑलरेडी 11. ह्या वेळेला आम्हाला निघायचं होतं किंबहुना, पण इकडचा निसर्ग आहे त्यामुळे जायची इच्छा होत नाही. बट नाश्ता करून चेंज करून आपलं सामान पॅक करून आम्ही निघणार आहोत आता आमच्या घराच्या दिशेला. सो स्टे ट्यून्ड. निघताना मग बघूया आपण पॅक करताना कसं काय होतं आहे आणि आपला ब्लॉग हा आजचा एंड करूया.
दोन्ही मग इथेच उभा राहा नाही माझ्या काय त्याच्यात नाही.
सो मॅगी खाल्ल्याच्या नंतर भेटूया, बाय.
हा केक नाही ते मी.
हो, आता मित्रांनो दोन टेंटपैकी एक टेंट आता काढला आहे आणि दुसरा पण आम्ही काढून आता निघणार आहे. सो I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडतो आहे आणि तुम्ही बघताय हा व्हिडिओ इथपर्यंत आलाच आहात आणि तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर पवार व्लॉग्सला तुमचा सपोर्ट असाच कायम राहू द्या. सो मित्रांनो, आता वेळ झाले निरोप द्यायची, परंतु काल बोलल्याप्रमाणे मारुती उतळे दादा आहेत, त्यांचं हॉटेल आहे गडाच्या पायथ्यालाच, हॉटेल प्रसन्नगड करून. तर मारुती दादांनी आम्हाला त्यांच्या घरातल्याप्रमाणे ट्रीटमेंट दिली आणि खूप मोठं सहकार्य केलं. अगदी त्यांनी लाईट लावण्यापासून बऱ्याच गोष्टी आम्हाला सपोर्ट केला. सो मला असं वाटतं की एकदा त्यांच्याशी आपण बोलूया आणि त्यांच्याकडनं थोडीफार तुम्हाला माहिती भेटेल की जर तुम्ही या गडाला येत असाल तर तुम्हाला अशी गैरसोय होणार नाही. अगदी राहण्यापासून खाण्यापिण्यापर्यंतची सगळी सोय ते करतात. तर आपण त्यांच्याशी बोलूया. दादा, इकडे जर यायचं आहे तुमच्याकडे, तुमच्या हॉटेलला भेट द्यायची आहे, तर मग कसं यावं आणि तुमच्याकडनं काय काय फॅसिलिटी भेटते?
माझ्याकडं व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण थाळ्या असतात आहे. चहा नाश्ता वगैरे. तुम्हाला कॅम्पिंग स्टे करायचं आहे, माझ्याकडं टेंट वगैरे अवेलेबल असतात आहे. तुम्हाला रात्रीचं एन्जॉय वगैरे करायचं असेल तर साऊंड सिस्टीम वगैरे सगळं सिस्टीम आहे आपल्याकडं.
अच्छा. हां.
पाणी वगैरे कुठली कमतरता नाही. वॉशरूम वगैरे सगळे यूज करू शकता.
अच्छा.
प्लस तुम्हाला जर घरगुती जेवण पाहिजे नसेल तर मी सगळं बनवतो आणि तुमच्या पद्धतीने तुम्ही जर आणलं, तुम्ही स्वतः बनवून खाऊ शकता, इथं एन्जॉय करू शकता.
अच्छा. अच्छा दादा, आणि आता जे लोक आपला हा व्हिडिओ बघतात आहेत, जर त्यांना तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे तर तुमचा कोणता मोबाईल नंबर तुम्ही देऊ शकता का?
हां, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9623052539 9, प्लस ऑदरमध्ये 9130219623, 9130219685 असे दोन मोबाईल नंबर आहेत माझे.
अच्छा.
गुगल मॅपला पण माझे मोबाईल नंबर सोडलेले आहेत, फोटो वगैरे तिकडे सोडलेले आहेत.
अच्छा. अच्छा. सो मित्रांनो, आता दादांचा नंबर तुम्ही स्क्रीनवरती बघितलात आणि तुम्ही केव्हाही आलात ह्या प्रसन्नगडला भेट देण्यासाठी तर दादांची भेट घेतल्याशिवाय जाऊ नका. आणि दादा खूप प्रेमळ आहेत आणि मनमिळाऊ आहेत. म्हणजे कमी शब्दामध्ये त्यांनी आमचे एवढं सहकार्य केलं ना, किंबहुना जेवण आम्ही आमचंच बनवलं किंवा आम्ही बाहेरनं काही गोष्टी आणलेल्या की आम्हाला निसर्गामध्ये जाऊन बनवून खायची इच्छा होती, पण दादांनी खूप चांगलं सहकार्य केलं आणि दादांना भेटून खरंच खूप बरं वाटलं. तर आम्ही भटके सह्याद्रीचे या परिवाराच्या तर्फे दादांचा मनपूर्वक आभार आणि पुन्हा केव्हा आलो तर दादांची भेट नक्कीच घेऊ. सो दादा, तुम्ही आम्हाला जे काही सहकार्य केलं त्यासाठी मनापासून आम्हा सर्वांकडनं धन्यवाद.
ओके, धन्यवाद तुमचं.
सो मित्रांनो, हा होता आजचा व्लॉग, कॅम्पिंग आणि इथे झालेली धमाल मजा मस्ती मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे आणि I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आपला अभिप्राय कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. आत्ता या व्हिडिओपुरतं मी इथेच थांबतो. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि जय शिवराय.
जय शिवराय.